तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पूर्ण आपल्या प्लॉटची तयारी झालेली आहे. जूनमध्ये आपल्याला लागवड करायची आहे, अ, परंतु आपलं रोपांच्या व्हरायटीचं सिलेक्शन झालेलं नाही की बाबा जम्बो लावायची, सी लावायची. आणि समजा जम्बो लावायचं आपलं जर ठरलेलं आहे की बाबा आपल्याला जम्बो रेड व्हरायटीचीच लागवड करायची आहे, पोल वगैरे राहून झालेत, परंतु योग्य गु गुणवत्तेचे आपल्याला जर रोपं मिळत नाहीत, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठीच राहणार आहे. मी आज घेऊन आलेलो आहे आपली <clears throat> Kedar dragon fruit farm and नर्सरीमधील आपला नर्सरीच्या प्लॉटवरती आहे. तर मित्रांनो, <clears throat> जर आपल्याला जम्बो रेड व्हरायटीची एकदम गुणवत्तावान आणि पूर्ण शंभर टक्के गॅरंटीची जर रोपे हवी असतील तर आपण मला संपर्क करू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला रोपं दाखवतो. <clears throat> हे पाहू शकता, माझ्या शेजारी हा जो आपला पूर्ण प्लॉट आहे हा जम्बो रेड व्हरायटीच्या रोपांचा प्लॉट आहे. रोपांची गुणवत्ता पाहू शकता मित्रांनो, ही रोपांची उंची वगैरे पाहू शकता. जवळजवळ एक ते दोन फूट उंच अशी ही सगळी रोपं आहेत. आपण याचे मदर प्लांट पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो. प्रॉपर मॅच्युअर काड्यांपासून मित्रांनो ही रोपं तयार केलेली आहेत. आपण दोन हजार एकवीसपासून ड्रॅगन फ्रूटच्या <clears throat> शेतीमध्ये आहेत. आपला जुना प्लॉट जो आहे तो चार वर्षाचा आहे. आपण हा प्लॉट पाहू शकता. तर मित्रांनो, त्या चार वर्षाच्या प्लॉटमधील ज्या स्टिक निघलेल्या आहेत त्या स्टिकपासूनच ही रोपं तयार केलेली आहेत आणि अतिशय गुणवत्तावान रोपं आहेत. आणि सगळ्यात मेन विषय म्हणजे ड्रॅगन फ्रूटची लागवड तर बरेच शेतकरी करतात, परंतु त्यांना ते कसं पिकवायचं की प्रॉपर मार्गदर्शन भेटत नाही. तर मित्रांनो, <clears throat> आपण रोपं दिली म्हणजे फक्त डायरेक्ट आपला विषय संपला यातील काय प्रकार नाही. आप जे आपल्याकडून रोपं वगैरे घेतील किंवा जे प नाहीत पण घेणार त्यांना पण आपण प्रॉपर लागवडीपासून ते फळं विकण्यापर्यंत प्रॉपर पूर्ण मार्गदर्शन करतो की जेणेकरून कोणत्याही शेतकऱ्याचा एक रुपयाचाही लॉस होणार नाही आणि त्यांची पण गुणवत्ता एकदम दर्जेदार असेल. त्यांच्या पण मालाला बाजारामध्ये गेलं तर टॉपचा भाव भेटेल, त्यांच्या पण बागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न निघेल आणि त्यांचा पण खूप जास्तीत जास्त फायदा होईल. तर मित्रांनो, <clears throat> जर आपल्याला ड्रॅगन फ्रूटची रोपं लागत असतील, फक्त आपल्याकडे जम्बो रेड व्हरायटीच आहे आणि जर जम्बो रेड व्हरायटीचीच जर आपल्याला रोपं लागत असतील तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझ्या प्लॉटला तुम्ही व्हिजिट करू शकता, इथे येऊन आपण रोपं वगैरे पाहू शकता, बुकिंग पण करू शकता किंवा व्हॉट्सॲपवर मला मेसेज करून कॉल करून पण बुकिंग करू शकता. मी माझा व्हॉट्सॲप नंबर पण खाली देतो आणि माझा गावचा ॲड्रेस पण देतो. <clears throat> तर मित्रांनो, आपण इथे येऊन प्लॉट पाहू शकता. प्लॉटमध्ये प्रॉपर आता सेटिंग तर व्हायलाच लागलेली आहे, आपण सेटिंग पाहू शकता. प्लॉटमध्ये कोणता रोगराई आहे का, आपल्या प्लॉटची कॅनोपी पाहू शकता, रोपांची गुणवत्ता पाहू शकता आणि त्याच्यानंतर आपण आपला निर्णय घेऊ शकता, काहीच अडचण नाही. रोपं घेतल्यापासून ते पार फळं विकण्यापर्यंत आपलं टोटल मार्गदर्शन राहील, विदाऊट कॉस्ट राहील, एक रुपया पण आपण त्याचे चार्जेस घेणार नाहीत आणि प्रॉपर <clears throat> आपण आपण तुम्हाला प्लांटिंग मटेरियल प्रॉपर प्रोव्हाइड करू, काहीच अडचण नाही. आता ही रोपं तर आपण पाहताच आहात, ही तर डेव्हलप झालेली रोपं आहेत पूर्ण मॅच्युअर, जवळजवळ दोन दोन फूट एका एका रोपाची हाईट आहे.
ही पाहू शकता मित्रांनो, जवळजवळ हात हात किंवा त्याच्यापेक्षा पण मोठी रोपं आहेत. तर मित्रांनो, जर आपल्याला रोपांची आवश्यकता असेल तर आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला <clears throat> just एक प्लॉट लागवड केलेला आहे, तर एक म्हणजे कटिंग आपण कोणत्या लेवलची वापरतो हे दाखवत आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण काडी आपण किती मॅच्युअर घेतलेली आहे, ही पाहू शकता मित्रांनो, हे पण पाहू शकता. तर मित्रांनो, <clears throat> सांगण्याचं तात्पर्य हाच की जर आपल्याला <clears throat> लागवड करायची आहे ज्या जूनमध्ये आणि जर आपल्याला जंबो रेड व्हरायटीचं मटेरियल पाहिजे, प्रॉपर गुणवत्तेवान जर रोपं पाहिजे असतील ज्याच्यामध्ये काही रोगराई वगैरे नाही आणि त्याच्यासोबतच जर मार्गदर्शन पण पाहिजे असेल प्रॉपर, तर मित्रांनो आपण मला संपर्क करू शकता आणि रोपांसाठी बुकिंग करू शकता. Thank you मित्रांनो.